नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पोदार प्रेप नंदुरबारात लहान मुलांचे दंत परीक्षण शिबिर. पोदार प्रेप नंदुरबार येथे लहान मुलांच्या दंत आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी दंत परीक्षण व चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील आणि डॉक्टर पियुषा पटेल यांनी लहान मुलांचे दात तपासून आवश्यक मार्गदर्शन केले. मुलांना निरोगी दातांसाठी दिवसातून दोन वेळा ब्रश करणे, संतुलित आहार देणे, फास्ट फूड व अधिक गोड पदार्थ टाळणे याची माहिती दिली. चिकित्सकांनी सांगितले की जागरूकतेच्या अभावी मुलांचे दात लहान वयात खराब होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे अशा शिबिरांचे आयोजन अत्यंत गरजेचे आहे. या उपक्रमासाठी पोदार इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक अजय फरांदे व पोदार प्रेपच्या हेड मिस्ट्रेस प्रतीक्षा गोसावी यांचे मार्गदर्शन लाभले. LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.